नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. सोमय्या विद्याविहार संचलित श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूल येथे एक दिवसीय तिरंगी बास्केटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमंत्रित तिरंगी स्पर्धेमध्ये श्रीरामपूर वॉरियर्स, शारदा कोपरगाव आणि कोपरगाव वॉरियर्स या संघाने सहभाग नोंदवला होता. साखळीच्या पहिल्या सामन्यात सनी कोळेंनी शेवटच्या सेकंदामध्ये टाकलेल्या तीन पॉइंटर बास्केटमुळे श्रीरामपूर संघाने शारदा संघाचा रंगतदार सामन्यात सदोतीस ते चोवीसने पराभव केला. साखळीतील दुसऱ्या सामन्यामध्ये कोपरगाव वॉरियर्स संघाने शारदा संघावर चव्वेचाळीस ते चाळीसने विजय मिळवला. साखळीतील तिसरा सामना श्रीरामपूर वॉरियर्स आणि कोपरगाव वॉरियर्स या संघादरम्यान रंगला. या सामन्यामध्ये कोपरगाव वॉरियर्स संघाने श्रीरामपूर वॉरियर्स संघावर अठ्ठेचाळीस तर एक्केचाळीसने विजय मिळवून अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम सामना कोपरगाव वॉरियर्स आणि श्रीरामपूर वॉरियर्स या दोन्ही संघादरम्यान रंगतदार झाला. शेवटच्या क्वार्टरपर्यंत कोपरगाव या संघामध्ये आघाडीवर होता. निर्णायक क्षणी श्रीरामपूर वॉरियर्स संघाचा कर्णधार सनी काळे यांच्या अप्रतिम खेळाच्या जोरावर श्रीरामपूर वॉरियर्स संघाने कोपरगाव वॉरियर्स संघाचा अडोतीस ते पस्तीसने विजय मिळवून मैत्रीपूर्ण तिरंगी स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. या स्पर्धेमध्ये श्रीरामपूर संघाकडून कर्णधार सनी काळे, सुजल राऊत, आदित्य नेमने, महेश बिगले, अनिकेत काळे, कोपरगाव वॉरियर्स संघाकडून यश गवळी आणि आदित्य आमले, तर शारदा संघाकडून युवराज जगताप, सार्थक सोनवणे, यश जाधव, जय शिंदे आदींनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलंय. तिरंगी स्पर्धेसाठी पंच म्हणून गणेश मोरे, गणेश वाघ यांनी काम पाहिले. गौरव डेंगळे, PJ Marathi news, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.